काही कोण मागणं आहे त्यांचं म्हणलं काय पण तर मग तुम्ही मिटिंग लावली तर पण मिटिंग कशी काय लावली? ती बारा चौदा लोक होती.
वसंत भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
त्या नंदूला म्हणलं घोषणा दे.
ते प्राध्यापक आहे, ते कॉलेज हे ऐकत नाही.
नाही, ते गल्ली
जीप त्यांची आहे, बरोबर. हे चांगलं.
तू रॉंग नको.
जय महाराष्ट्र. प्रभाग क्रमांक सहाच्या वतीनं आम्ही सर्व वसंत भाऊच्या पाठीशी उभे आहोत आणि निश्चितपणानं आपण मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण भरघोस मतांनी वसंत भाऊंचा विजय करून द्या. त्यांची निशाणी आहे मशाल, अनुक्रमांक आहे एक. सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुम्ही मशालीचं चिन्ह दाबून वसंत भाऊंना भरघोस मतांनी विजय करून द्या. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक सहा या मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार वसंतभाऊ गीते यांची प्रचार रॅलीचं आयोजन केलेलं होतं. संपूर्ण प्रभागामध्ये आमचे उमेदवार प्रत्येक घराघरामध्ये जाऊन प्रत्येकांना विनंती करून प्रत्येका मतदारसंघामध्ये प्रत्येक जनतेला भेटून आजची ही प्रचार रॅली इथे आम्ही थांबवलेली आहे. संध्याकाळी पाच वाजेनंतर पुन्हा प्रचार रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आमची निशाणी आहे मशाल आणि निश्चितच आमचे वसंत भाऊ गीते हे निवडून येतील आणि ए अनुक्रमानिका एक याच्यावर मतदान करून मशालला निवडून द्यावे.
क्रमांक एक.